नमस्कार मंडळी, आज आपण एका विलक्षण युद्धनीतीवर चर्चा करणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून असं दिसतं की ही फक्त एक लढाईची पद्धत नव्हती, तर एक संपूर्ण विचारसरणी होती जी मोठमोठ्या शत्रूंना पण गोंधळात टाकायची.
नाही नाही. अगदी बरोबर. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश पण तोच आहे की महाराजांनी हे तंत्र कसं वापरलं, अम, त्याची मूळ वैशिष्ट्य काय होती.
हं. हां. आणि आज आपल्याला त्यातून काय शिकायला मिळतं?
हो, तर जी उपलब्ध माहिती आहे त्याच्या आधारावर आपण जरा खोलवर जाऊया.
हं. चला तर मग सुरुवात करूया. गनिमी कावा म्हणजे नक्की काय?
हम्म.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर गनिमी म्हणजे शत्रू आणि कावा
कावा म्हणजे युक्ती किंवा फसवत असंही म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे शत्रूला फसवून अगदी अनपेक्षितपणे हल्ला करून जिंकायचं तंत्र.
बरोबर. यात थेट लढाई शक्यतो टाळली जायची.
हं.
छळवणूक, गुप्त हालचाली यावर भर असायचा.
आणि अचानक हल्ले.
हो, आणि याची काही खास वैशिष्ट्ये आहेत, नाही का?
हो, जसं की अचानक आणि एकदम वेगवान हल्ले. शत्रूला विचार करायला पण वेळ नाही मिळाला पाहिजे.
अगदी. वेग तर महत्वाचाच, पण फक्त वेग नाही, ओळख लपवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं.
म्हणजे कसं काय?
काय आहे की सैनिक अनेकदा सामान्य नागरिकांचा किंवा व्यापाऱ्यांचा वेश घ्यायचे.
अच्छा.
मग शत्रूच्या गोटात सहजपणे फिरायचे, माहिती काढायचे, कधीकधी गोंधळ निर्माण करायचे.
आणि यात भूगोलाचा वापर, म्हणजे डोंगर, दऱ्या, जंगलं.
हो हो, ते तर आलंच. भौगोलिक परिस्थितीचा, म्हणजे डोंगर, जंगलं आणि नैसर्गिक घटकांचा पण.
नैसर्गिक घटक म्हणजे अंधार, धुके वगैरे.
अगदी. अंधार, धुके यांचा वापर करून अदृश्य राहणं, हल्ला करायचा आणि लगेच गायब व्हायचं.
हे सगळं करण्यासाठी अचूक माहिती लागते. इथं मग गुप्तचर यंत्रणेचं महत्त्व येतं, नाही का?
बरोबर. बहिर्जी नाईक यांचं नाव तर आपल्याला माहीत आहेच.
हो.
त्यांच्यासारख्या गुप्तहेरांमुळे महाराजांना इतकी अचूक माहिती मिळायची की शत्रूच्या अगदी कमजोर बाजूवर हल्ला करता यायचा.
आणि वेळ पण साधता यायची, म्हणजे शत्रू गाफील असताना.
हो, जसं की सणोत्सव किंवा रात्रीच्या वेळी, जेव्हा शत्रू सावध नसायचा.
हे म्हणजे फक्त शारीरिक लढाई नाही झाली.
नाही.
हे तर एक प्रकारचं मानसशास्त्रीय युद्ध झालं.
अगदी बरोबर बोललात. मानसशास्त्रीय दबाव निर्माण करणं हा याचा खूप महत्वाचा भाग होता.
शत्रूच्या मनात सतत भीती, अनिश्चितता.
हां.
हल्ला कधी होईल, कुठून होईल, कसा होईल हेच कळू द्यायचं नाही. ह्याच दबावाखाली शत्रू चुका करायचा, मनोधैर्य खच्ची व्हायचं.
याची इतिहासातली उदाहरणं तर खूपच जबरदस्त आहेत.
हो ना.
जसं की अफजल खानाचा वध, सोळाशे एकोणसाठ सालचा.
हां.
भेटीच्या वेळी वाघनखं वापरून केलेला खात्मा, माहिती, धाडस आणि अनपेक्षितता.
आणि शाहिस्तेखानावर लाल महालात केलेला हल्ला सोळाशे त्रेसष्ट.
तो तर तो तर कमालीचा होता. भर पुण्यात रात्रीच्या अंधारात थेट त्याच्या महालात घुसून हल्ला करणं.
अविश्वसनीय.
यात नियोजन, गुप्तता, धाडस सगळंच होतं.
सुरतची लूट पण विसरता येणार नाही, सोळाशे चौसष्टची.
बरोबर, ज्यामुळं स्वराज्याला मोठं आर्थिक बळ मिळालं.
तो पण एक धाडसी आणि नियोजनबद्ध हल्ला होता.
आणि सगळ्यात भारी म्हणजे आग्र्याहून सुटका सोळाशे सहासष्ट.
हो हो, मिठाईच्या पेटाऱ्यातून स्वतःला आणि संभाजीराजांना सोडवणं औरंगजेबाच्या कैदेतून.
हे तर चातुर्याचं आणि प्रसंगावधानाचं, म्हणजे काय म्हणतात त्याला, परमोच्च उदाहरण.
नक्कीच. यातही शत्रूला गाफील ठेवण्याची, अनपेक्षित कृती करण्याची तीच पद्धत दिसते.
या सगळ्या जुन्या गोष्टी झाल्या म्हणा, पण आजच्या काळात याचा काही संदर्भ लागतो का?
का नाही लागणार? नक्कीच लागतो.
कसा काय?
अहो, गनिमी काव्याची मूळ तत्व बघा. वेग, लवचिकता म्हणजे परिस्थितीनुसार बदलण्याची क्षमता, बुद्धीचा वापर, माहितीचं महत्त्व.
हम्म.
ही तत्व आजही तितकीच महत्वाची आहेत. अगदी सैन्य रणनीतीमध्ये, सायबर सुरक्षेत.
सायबर सुरक्षेत?
हो, अनपेक्षित मार्गाने सिस्टीममध्ये शिरणं किंवा बचाव करणं, अगदी व्यवसाय जगात पण.
व्यवसाय जगात कसं?
एखादी लहान कंपनी मोठ्या कंपनीला कशी टक्कर देते? अनेकदा ते हेच करतात. वेगवान निर्णय, विशिष्ट ग्राहक गट निवडणं, अनपेक्षित मार्केटिंग करणं. एक प्रकारे गनिमी डावपेचच.
म्हणजे ही फक्त युद्धकला नाही, तर एक विचार करण्याची पद्धत आहे.
अगदी. कोणतीही लढाई फक्त ताकदीने नाही तर चातुर्याने जिंकता येते, हे शिकवतं हे तंत्र.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की गनिमी कावा म्हणजे केवळ शौर्य नव्हतं, तर ते चातुर्य आणि वेळेचं अचूक नियोजन यांची पराकाष्ठा होती आणि महाराजांनी याचा वापर करून मोठ्या साम्राज्यांना आव्हान दिलं.
नाही. बरोबर. तर आपण पाहिलं की गनिमी कावा म्हणजे केवळ लपून हल्ला करणं नाही, तर ती एक सखोल विचारसरणी आहे.
हां.
बुद्धी, धाडस, नियोजन, परिस्थितीचा अंदाज या सगळ्याचा संगम आहे.
खरंच खूप रंजक चर्चा झाली.
जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का.
काय?
गनिमी काव्यातील अनपेक्षित कृती आणि शत्रूला गोंधळात टाकणे हे जे तत्व आहे ना, त्याचा उपयोग आजच्या माहितीयुगात केवळ संरक्षणासाठी किंवा स्पर्धेसाठीच नाही, तर काहीतरी सकारात्मक बदलासाठी कसा करता येईल?
हो. म्हणजे?
म्हणजे नवनिर्मितीसाठी किंवा समाजातील काही जुन्या अडकलेल्या विचारांना आव्हान देण्यासाठी, समस्यांवर वेगळे उपाय शोधण्यासाठी या अनपेक्षित विचारांचा वापर कसा होऊ शकेल?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, यावर विचार करायला हरकत नाही.